Mai Marathi, माय बोलीचं महाचॅनल.
जात वडी ताळा अंगाच्या कसरतीनं, मायबाई दुर्पतीनं पाना देली निश्चिंतीनं. जात वडी ताळा दूध मन गटी खेळ, माय माझ्या हरणीनं गुट्टी देली जाय पळय. माय माय मनी ताळा तोंड पडल खमंग, माय माझ्या हरणीनं येड्या गातीली लवंग. माय माय मनी ताळा तोंडाला गोडी किती, तोंडाला गोडी किती, साखर माझी उमरावती, साखर माझी उमरावती मोठ्या दुकानात होती. साखर माझी उमरावती मोठ्या दुकानात होती. घरा पावनाला शेजी म्हणी कोण कोण, येऊ द्या वाड्यात सांगन भाऊ भाचे दोघ जण. मजाने त्या बाईचे भाऊ भाचे दोघ जण. मावळ्याच्या पंगतीला भाचा जेव गणराया, तांब्यान तूप वाडी मामी तुझी अनुसया.
वा.
पुढे.